नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. पराभवानंतर कारण मीमांसा करायची सोडून अनेक जण या पराभवाचा बकरा कोणाला बनवायचा, या पराभवाचं खापर कोणाच्या डोक्यावर फोडायचं असा विचार सुरू करतात आणि नंतर एक मजेदार चित्र निर्माण होतं, एकमेकांवर चिखलफेक सुरू होते. अशा प्रकारची चिखलफेक महाराष्ट्रातल्या पराभवानंतर काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी कायम RSSच्या नावाने ठणाणा करत असतात, RSSच्या विरोधात बोलत असतात. आता त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर आरोप होतोय की ते RSSचं काम करतायत. आरोप कोणी केला आहे? नागपूर मध्यमधून पराभूत झालेले काँग्रेस उमेदवार बंटी शेळके यांनी. बंटी शेळके यांनी नाना पटोलेंवर हा आरोप केला आहे आणि हा आरोप ऐकल्यानंतर काँग्रेस जनांना प्रश्न पडला आहे की हसायचं की रडायचं, कारण या बंटी शेळके यांना जेव्हा काँग्रेसचं तिकीट जाहीर झालं तेव्हा त्यांनी संघ मुख्यालयाच्या समोर जाऊन चक्क दंडवत घातलं होतं आणि त्यामुळे प्रश्न निर्माण झालेला आहे की काँग्रेसमध्ये RSSचे स्वयंसेवक तरी किती आहेत. मध्य नागपूरमधून काँग्रेसने बंटी शेळके यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. बंटी शेळके हे युवक काँग्रेसचे महासचिव आहेत आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे निकटवर्तीय आणि त्यामुळेच त्यांना मध्य नागपूरमधून दुसऱ्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. पहिल्यांदा ते 4000 मतांनी पराभूत झाले होते, म्हणजे निसटता पराभव झाला होता. दुसऱ्यांदा जिंकू असा त्यांना विश्वास होता, परंतु दुसऱ्यांदा मतांचं हे अंतर वाढलं. भाजपचे प्रवीण दटके यांनी बंटी शेळके यांचा दणदणीत पराभव केला, 10,000पेक्षा जास्त मतांनी पराभव केला. प्रवीण दटके हे संघाचे स्वयंसेवक आहेत. अनेक वर्ष ते भाजपचं सक्रियपणे काम करत आहेत, प्रामाणिकपणे काम करत आहेत. मध्य नागपूरमध्ये त्यांची लोकप्रियता उत्तम आहे. लोकांचा कार्यकर्ता अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे. यावेळी दटकेंनी शेळके यांना Danka दिला. पराभव झाल्यानंतर बंटी शेळके प्रचंड तिरमिरले आणि त्यांनी नाना पटोले यांच्या विरोधात तांडव सुरू केलं. विधानसभेची निवडणूक आपण पूर्णपणे एकाकी लढलो, आपल्यासोबत काँग्रेसचा एकही पदाधिकारी नव्हता. नाना पटोलेंनी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती माझ्या विधानसभेमध्ये केली होती त्यापैकी एकानेही माझं काम केलं नाही, कारण जो माझा विरोध करेल त्यालाच पद द्यायचं हा नानांचा निकष होता आणि त्यामुळे नानांनीच मला पाडलं अशा प्रकारच्या आरोपांची राळ बंटी शेळके यांनी उडवलेली आहे आणि त्यांनी दावा केलेला आहे की नाना पटोले हे काँग्रेसमध्ये राहून RSSचं काम करतायत. संघाचे समर्पित कार्यकर्ते प्रचारक बच्छराजजी व्यास यांच्या नावाने संघ मुख्यालयाजवळ एक चौक आहे. जेव्हा निवडणूक जाहीर झाली तेव्हा या चौकाजवळ एक अघटित घडलं, एक आश्चर्यकारक घटना घडली. बंटी शेळके यांना तिकीट जाहीर झालं आणि तिकीट जाहीर झाल्यानंतर ते या चौकात गेले. हा भाग अत्यंत वर्दळीचा आहे आणि संघाच्या मुख्यालयाच्या समोर या बंटी शेळके यांनी साष्टांग दंडवत घातलं.
आणि या प्रकाराची नागपूरमध्ये प्रचंड चर्चा झाली. हा विषय वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रचंड गाजला. शेळके फक्त संघ मुख्यालयाला दंडवत घालून थांबले नाहीत. जवळच भाजपचं कार्यालय आहे, त्या भाजपच्या कार्यालयामध्ये शेळके गेले. तिथे त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले आणि तिथे काँग्रेसचा प्रचारसुद्धा केला. शेळके यांनी संघ मुख्यालयाच्या समोर जो साष्टांग प्रणिपात केला त्याची नागपूरमध्ये प्रचंड चर्चा झाली, परंतु त्याचं कोणाला फारसं आश्चर्य वाटलं नाही, कारण नागपूरमध्ये किंबहुना सगळ्या देशभरामध्ये संघाची ताकद आहे. नागपूर हे त्याचं केंद्रस्थान आहे आणि त्याच्यामुळे नागपूरमध्ये कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो त्याला संघाला सलाम करावाच लागतो. शेळके हे राहुल गांधी यांचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांना तिकीट मिळालं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्या दंडवताचा बबरा झाला, ही बाब सत्य आहे. आता शेळके यांच्या आरोपाप्रमाणे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रचारावर जो बहिष्कार घातला त्याच्यामुळे त्यांना हे दंडवत घालावं लागलं. संघाच्या स्वयंसेवकांची, पदाधिकाऱ्यांची सदिच्छा त्यांना हवी होती की शेळके हे स्वतः स्वयंसेवक आहेत हे कळायला मार्ग नाही आहे. काँग्रेस संस्कृतीमध्ये वाढलेले असे अनेक नेते आहेत ज्यांची हयात काँग्रेसमध्ये गेली, ज्यांनी काँग्रेसमध्ये अत्यंत महत्त्वाच्या पदावर काम केलं, काँग्रेसचं नेतृत्व केलं, परंतु संघाच्या कामाबद्दल त्यांना ममत्व होतं. संघाच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचे अत्यंत सौहार्दाचे संबंध होते आणि संघाच्या कार्याला हातभार लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. राज्यात सुमारे 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं. RR Patil या सरकारचे एक महत्त्वाचे नेते होते, सरकारमध्ये मंत्री होते. पद्मश्री गिरीश प्रभुणे ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य भटक्या विमुक्तांसाठी वाहिलं, त्या गिरीश प्रभुणे यांनी RR पाटलांच्या निधनानंतर तरुण भारतमध्ये एक लेख लिहिला होता. लेखाचं शीर्षक होतं, आबा संघात न आलेला स्वयंसेवक. आघाडी सरकारमध्ये मंत्री असताना RR पाटलांनी त्यांच्या कार्याला कशाप्रकारे मदत केली त्याचं ऋणनिर्देश गिरीश प्रभुणेंनी तरुण भारतमध्ये लिहिलेल्या या लेखामध्ये केलेला आहे. त्यांनी आबांच्या आठवणी सांगितलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितले कशाप्रकारे मंत्री असताना आबांनी भटक्या विमुक्तांच्या कार्याला हातभार लावण्याचं काम केलं. बंटी शेळके यांची संघाबाबतची भूमिका कायम तळ्यात मळ्यात राहिलेली आहे. कधीकाळी याच बंटी शेळके यांनी संघाचा संपूर्ण गणवेश जाहीरपणे जाळला होता. कधीकाळी याच बंटी शेळके यांनी संघाच्या मुख्यालयासमोरून बेरोजगारांचा मोर्चा काढला होता आणि ही सगळी प्रकरणं नागपूरमध्ये गाजली होती, त्याची चर्चा झाली होती. त्यामुळे कधीकधी लोकांना सुद्धा प्रश्न पडतो की संघाच्या मुख्यालयासमोर दंडवत घालणारे बंटी शेळके खरे, संघाचा गणवेश जाळणारे बंटी शेळके खरे की नाना पटोले यांच्या नावाने ठणाणा करणारे बंटी शेळके खरे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला. प्रदेशाध्यक्ष म्हणून याचा ठपका नाना पटोले यांच्यावर ठेवता येईल, परंतु एवढ्या एका कारणासाठी कदाचित नाना पटोले यांची विकेट काढता येणार नाही हे बंटी शेळके यांना माहिती आहे. म्हणून ते नाना पटोलेंचा संबंध संघाशी जोडतायत का या प्रश्नाची सुद्धा नागपूरमध्ये चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीची लाट होती, हिंदुत्वाची लाट होती आणि या लाटेमध्ये मध्य नागपूर काय, मवियासोबत सगळा काँग्रेस पक्ष वाहून गेलेला आहे.
Bunty Shelke आरोप करतायत की नाना पटोले हे संघाचं काम करतायत. महत्त्वाच्या पदावर राहून पक्ष बुडवणे हे जर संघाचं काम असेल तर मग नाना पटोलेच कशाला? राहुल गांधीसुद्धा संघाचं काम करतायत. Rahul Gandhi तर महात्मा गांधींची इच्छासुद्धा पूर्ण करतायत. कधीकाळी महात्मा गांधींनी इच्छा व्यक्त केली होती की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस पक्ष विसर्जित करण्यात यावा. त्यावेळी ते नेहरूंनी केलं नाही, नंतर इंदिरा गांधींनी केलं नाही, राजीव गांधींनी केलं नाही. ते काम आता Rahul Gandhi करतायत. त्यामुळे Rahul Gandhi एकाच वेळी सच्चे स्वयंसेवकसुद्धा आहेत आणि काँग्रेसचे कार्यकर्ते, अर्थातच Bunty Shelke यांच्या व्याख्येनुसार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष बुडाल्यानंतर नाना पटोलेंवर आरोप होतोय की ते संघाचं काम करतायत म्हणून. तेलंगणामध्ये जेव्हा काँग्रेसचा विजय झाला, रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री झाले. Rahul Gandhi आणि सोनिया गांधी यांनीच त्यांची निवड केली होती. त्यांच्यावर सुद्धा आरोप झालेला आहे की ते संघाचे स्वयंसेवक आहेत, अभाविपचे कार्यकर्ते आहेत. आश्चर्य म्हणजे नाना पटोले असो किंवा रेवंत रेड्डी असो, हे दोघंही Rahul Gandhi यांचे निकटवर्तीय मानले जातात, Rahul Gandhi यांचे विश्वासू मानले जातात आणि या दोघांवर अशा प्रकारचा आरोप होतोय. Rahul Gandhi ज्या संघाला बुडवायला निघाले होते तो संघ आता काँग्रेसमध्ये संचारलाय की काय असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. Bunty Shelke यांचे आरोप अत्यंत मजेदार आहेत. माणूस जेव्हा पराभूत होतो तेव्हा त्याला अशा प्रकारचे आरोप सुचतातच. तरीसुद्धा Bunty Shelke यांच्या आरोपावर तुम्हाला काही जर व्यक्त व्हायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.